नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पेपरला आलेले प्रश्न पाहणार आहोत, जे की आपल्याला यानंतरच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. आपण अवघड लेवलचे क्वेश्चनच या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी बघा प्रश्न आपण कशा पद्धतीने या ठिकाणी एक्सप्लेन केलेला आहे, सोबतच ट्रिकनुसार आपण कशा पद्धतीने ॲक्युरेट आन्सर काढलेला आहे ते तुम्ही बघू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर व्हिडिओला Like करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर बघा प्र पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती काय दिलेला आहे, तर एका वर्गातील एक्केचाळीस मुलांच्या वयाची सरासरी तेरा पॉईंट पाच वर्ष आहे. त्यामध्ये वर्ग शिक्षकाचे वय मिळवल्यास त्या सर्वांच्या वयाची सरासरी सहा महिन्यांनी वाढते, तर वर्ग शिक्षकाचे वय किती? प्रश्न अवघड वाटत असेल, परंतु बघा या ठिकाणी किती सोपं आणि इझिली आपण अशा टाईपचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. ओके, बघा आता या ठिकाणी एक्केचाळीस मुलांच्या वयाची सरासरी तेरा पॉईंट पाच वर्ष आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी प तेरा पॉईंट पाच वर्ष दिलेला आहे, या ठिकाणी महिने दिलेला आहे. मग हा जो दिलेला आहे वर्ष, याला आपल्याला महिन्यामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. तर बघा सुरुवातीला काय करायचं, तर तेरा पॉईंट पाच हे आहे वर्ष. ठीक आहे, मग या ठिकाणी सरळ बघा तेरा महिन्याची सॉरी तेरा वर्ष आहे, तर एका वर्षाला किती महिने, तर बारा महिने असतात, हे सर्वांना माहिती आहे, आहे की नाही. मग तेरा वर्षाचे किती महिने असणार, मग किती असणार, तर मित्रांनो सरळ यांचा करणार गुणाकार, आपण यांचा करू गुणाकार तेरा गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस, सहाचा तीन, बारा एक बारा, बारा तीन पंधरा, एकशे छो एकशे छप्पन महिने मिळाले. ओके, आता एकशे छप्पन महिने मिळाले तेरा वर्षाचे, परंतु पॉईंट पाच पॉईंट पाच म्हणजे हे अर्धा वर्ष, म्हणजे या ठिकाणी सहा प्लस करावे लागेल. मग सहा आणि सहा बाराशे दोन हातचा एक, पाच आणि एक सहा, एक किती आले एकशे बासष्ट महिने. एकशे बासष्ट महिने मिळाले आपल्याला तेरा पॉईंट पाच वर्षाचे एकशे बासष्ट महिने मिळाले. आता पुढे बघा, या एक्केचाळीसचा गुणाकार या महिनेसोबत करावा लागेल, तेव्हा आपल्याला बेरीज मिळेल. ठीक आहे, मग एक्केचाळीस गुणिले एकशे बासष्ट बरोबर यांचा जर गुणाकार केला मित्रांनो तर सहा हजार सहाशे बेचाळीस या ठिकाणी आपल्याला बेरीज मिळणार आहे. ठीक आहे, सहा हजार सहाशे बेचाळीस महिने.
हे आपल्याला या ठिकाणी महिने मिळालेले आहे. त्याच्यानंतर वर्ग शिक्षकाचे वय मिळवल्यास, आता यामध्ये कोणाचं वय मिळवायचं आहे? वर्ग शिक्षकाचं. मग आधी एक्केचाळीस मुलं होते, वर्ग शिक्षक आल्याने मग एकूण किती झाले? बेचाळीस मुलं झाले, सॉरी बेचाळीस व्यक्ती झाले, आहे की नाही? मग ह्या बेचाळीस व्यक्ती या ठिकाणी झालेल्या आहे आणि त्यामध्ये वाढ किती झालेली आहे? सहा महिन्याची. मग बघा आधी एकशे बासष्ट होते, मग यामध्ये प्लस आणखी सहा करावं लागेल. किती येईल? सहा दोन आठ, सहा सहा सॉरी सहाशे सहा एकाशे किती झाले? एकशे अडुसष्ट महिने झाले, आहे की नाही? सहा महिन्याची वाढ झाली आधीच्या महिन्यापेक्षा, यामध्ये एक व्यक्ती आल्याने. आता यांचा गुणाकार केला तर यांचा गुणाकार मिळतो मित्रांनो सात हजार छप्पन महिने. ठीक आहे. मग आता विचारलं आपल्याला वर्ग शिक्षकाचे वय, मग सरळ या ठिकाणी या महिन्याची करणार वजाबाकी, किती येईल? सत्तर छप्पन, त्याच्यानंतर वजा सहासष्ट बेचाळीस. ठीक आहे. आता वजाबाकी किती येईल बघा, सहा वजा दोन केले चार राहतील, पाच वजा चार केलं तर एक राहतील. आता या ठिकाणी शून्यातून वजा होणार नाही सहा, म्हणजे इथून एक घ्या दहा, दहा वजा चार गेले तर सॉरी दहा वजा सहा गेले तर चार शिल्लक राहतील, साताशे सात, सात वजा सात शून्य, किती आलं? चारशे चौदा महिने. किती आलं? चारशे चौदा महिने. मग आता या ठिकाणी वर्ष दिलेलं आहे, या ठिकाणी महिने दिलेला आहे. मग आता आपल्याला वर्ष आणि महिन्यामध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग सरळ काय करायचं, या चारशे चौदाला एका वर्षाच्या महिन्याने भाग द्यायचं, एका वर्षाचे बारा महिने यांनी भाग देऊ. ठीक आहे. आता बघा भागाकार करत असताना काय करायचं, या ठिकाणी करू चारशे चौदा भागिले बारा. ठीक आहे. बाराचा गुणाकार एक्केचाळीसपर्यंत म्हणायचं किंवा पाढा म्हणायचं, बारा त्रिक छत्तीस, ओके, वजा केलं किती राहतील पाच, आणि हे चार खाली घेतले. ठीक आहे, हे चार आपण खाली घेतले. आता नंतर बघा बाराचा गुणाकार चोपन्नपर्यंत म्हणायचं, बार चूक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ मोठा होईल, बार चूक अठ्ठेचाळीस करू. ठीक आहे. आता यांची करणार वजाबाकी, किती राहतील? सहा शिल्लक राहतील. ठीक आहे. आता पूर्ण भाग जाणार नाही, म्हणजे या ठिकाणी बघा हे चौतीस काय असणार आहे पूर्ण वर्ष, आणि हे सहा बाकी जे आहे हे काय असणार आहे महिने. ठीक आहे. म्हणजेच आपल्या प्रश्नाचा आन्सर काय आला मग, चौतीस वर्ष सहा महिने, चौतीस वर्ष सहा महिने आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. ऑप्शन डी मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. क्लिअर झाला आता सर्वांचे डाऊट? ओके. आता या प्रश्नामध्ये कोणालाही डाऊट नसायलाच पाहिजे, कारण आपण एवढ्या डिटेलमध्ये या ठिकाणी बघितलेला आहे. ओके मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी शिकायला नवनवीन व्हिडिओज ट्रिकनुसार आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर चला पुढचा प्रश्न बघूया. मग आता बघा प्रश्न काय दिलेला आहे. एका निंबाच्या झाडाला सात फांद्या आहेत, प्रत्येक फांदीवर सात घरटी आहेत व प्रत्येक घरट्यामध्ये सात चिमण्या आहेत आणि प्रत्येक चिमणीला खाण्याकरिता सात दाणे लागतात, तर चिमण्यांना एकूण किती दाणे लागतील? प्रश्न बघा हा मेंटल ॲबिलिटीवरती आहे, आपल्या बुद्धिमत्ता क्षमता चेक करण्यासारखा हा प्रश्न आहे, आहे की नाही? ठीक आहे, तर आता बघायला किती इझिली आपण सॉल्व करू शकतो. सुरुवातीला प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. एका निंबाच्या झाडाला सात फांद्या आहेत, ठीक आहे, प्रत्येक फांदीवर सात घरटी आहे आणि प्रत्येक घरट्यामध्ये सात चिमण्या आहेत. मग या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला एकूण चिमण्या काढायच्या आहे. एकूण चिमण्या, ठीक आहे, एकूण चिमण्या सुरुवातीला काढून घेऊ. आता बघा सात फांद्या आहेत आणि प्रत्येक फांदीवर घरटी आहे आणि प्रत्येक घरट्यामध्ये सात चिमण्या आहे. प्रत्येक म्हणजे किती घरटे आहे? प्रत्येक सात घरटे आहे आणि प्रत्येक घरट्यामध्ये सात चिमण्या आहे. म्हणजेच या ठिकाणी एका फांदीवर किंवा एका घरटीमध्ये किती सात चिमण्या आहे, म्हणजे यांचा करणार आपण गुणाकार सात गुणिले सात किती येईल? साती साती एकोणपन्नास चिमणी असणार. ठीक आहे, त्याच्यानंतर एका फांदीवर असं जा दाणा, आता बघा एका फांदीवर किती दाणे लागतात खाण्याकरिता, मग या ठिकाणी एका फांदीवरचे दाणे काढू आपण, सरळ सरळ दाणेच लिहून घेतो ना. ठीक आहे, दाणे. आता बघा प्रत्येक चिमणीला खाण्याकरिता सात दाणे लागतात, मग चिमणी किती आहे एकूण? एकोणपन्नास आहे. मग या एकोणपन्नास चिमणीला सात दाणे लागते, यांचा करणार गुणाकार. बघा नऊ सात त्रेसष्ट तीन, हातचा सहा, सात चूक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सहा होणार चौतीस, तीनशे त्रेचाळीस दाणे लागतील. ठीक आहे, तीनशे त्रेचाळीस दाणे लागतील. मग आता आपल्याला विचारले तर त्या चिमण्यांना एकूण किती दाणे लागतील, म्हणजेच सर्व फांदीवरचे दाणे आपल्याला काढावे लागेल. सर्व फांदीवरचे दाणे, समजलं की नाही? ठीक आहे, बघा मग या ठिकाणी किती आहे? एकोणपन्नास चिमण्यांना तीनशे त्रेचाळीस दाणे लागत आहे, आहे की नाही? मग फांद्या किती आहे टोटल?
तीनशे त्रेचाळीस. फांद्या किती आहे टोटल? सात. मग या तीनशे त्रेचाळीसचा गुणाकार सात सोबत करावा लागेल. आता यांचा करणार गुणाकार, सात त्रिक एकवीसशे एक, हातचा दोन, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीसाशे शून्य, हातचा तीन, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस. किती आला? दोन हजार चारशे एक. ठीक आहे, किती आलं? किती दाणे लागतील? तर मित्रांनो दोन हजार चारशे एक दाणे लागतील. ठीक आहे, ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ठीक आहे, जर समजलं नसेल तर एकदा परत हा व्हिडिओ बघायचा आणि डाऊट पूर्ण क्लिअर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. एका संख्येला चारने भागायचे होते, परंतु सुमनने तिला सोळाने गुणले व गुणकाला गुणाकाराला चौसष्टने भागले तेव्हा बेचाळीस हे उत्तर आले, तर ती संख्या कोणती? प्रश्न नीट समजून घ्या बघा, आणि या प्रश्नानुसारच मांडणी करायची आहे. यामध्ये दुसरा कुठलाही सूत्र वापरायचं नाही आणि टेक्निक यूज करायची गरज सुद्धा नाही आहे, फक्त प्रश्नानुसार मांडणी करायचं आहे. बघा एका संख्येला, आता एक संख्या माहिती आहे का ती? नाही. मग या ठिकाणी काय करावं लागेल? ती संख्या आपल्याला एक्स कन्सिडर करावी लागेल. माहिती नाही म्हटल्यावर एक्स कन्सिडर करा. मग त्या संख्येला चारने भागायचे होते. ठीक आहे, या संख्येला कितीने भागायचे होते? चारने भागायचे होते, परंतु सुमनने सोळाने गुणले. म्हणजे या ठिकाणी चारने भागायचं होतं, परंतु तिने कितीने गुणले? सोळाने गुणले. मग त्या गुणाकाराला त्यांनी चौसष्टने भागले. मग या गुणाकाराला कितीने भागले? चौसष्टने भागले, तेव्हा उत्तर किती आले मित्रांनो? बेचाळीस उत्तर आले. ठीक आहे, आता याला सोडवायचं बघा. सोळाच्या पडात चौसष्ट आहे किंवा या चौसष्टला इकडे घेऊन जायचं. एक्स गुणिले सोळा बरोबर बेचाळीस, हे चौसष्ट इकडे येऊन गुणाकारामध्ये जातील. ठीक आहे, आता एक्स बरोबर हे सोळा इकडे भागाकारामध्ये जातील. बेचाळीस गुणिले चौसष्ट भागिले सोळा. सोळाच्या पडात चौसष्ट आहे बघा, सोळा एक सोळा, सोळा चौक चौसष्ट, किती आलं मित्रांनो? बेचाळीस गुणिले चार. ठीक आहे, आता यांचा करणार गुणाकार, किती येईल मग? चार दोन्ही आठ, चार चौक सोळा, एकशे अडुसष्ट एकशे किंमत, म्हणजे ती संख्या किती मिळाली? एकशे अडुसष्ट मिळाली. ठीक आहे, किती मिळाली ती संख्या? एकशे अडुसष्ट मिळालेली आहे. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. क्लिअर झाला आता? ठीक आहे, जर तुम्हाला या प्रश्नामध्ये अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न काय दिलेला आहे, पंधराच्या पटीत येणाऱ्या पहिल्या पंचेचाळीस संख्यांची सरासरी किती? आता बघा मित्रांनो, हा प्रश्न अवघड वाटत असेल परंतु याला समजून घ्यायचं सुरुवातीला. बघा पंधराच्या पटीत, आता पंधराच्या पटीत म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सरासरी विचारलेली आहे. माहिती आहे सर्वांना सरासरी काढण्याचं सूत्र काय आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन, हे सर्वांना माहिती आहे. ओके, आता बघा काय करायचं, पहिली संख्या आपल्याला काढायची आहे. मग काय काढायची आहे, पहिली संख्या. मग ही कशी काढणार, तर पंधराच्या पटीत म्हणजेच पंधरा ही पहिली संख्या असणार आहे की नाही. मग आता याच्यानंतर शेवटची संख्या आपल्याला काढावी लागेल. ठीक आहे, आता आपल्याला शेवटची संख्या काढावी लागेल. मग शेवटची संख्या कशी काढणार, तर बघा पंधरा ही पहिली संख्या आहे, त्याच्यानंतर पंचेचाळीस संख्येची म्हणजेच या ठिकाणी एकूण संख्या किती आहे पंचेचाळीस, यांचा करणार गुणाकार. पंचेचाळीस आणि पंधराचा गुणाकार बघा, पंधराचा गुणाकार पाच सोबत केला, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तरशे पाच हातचा सात, पंधराचा गुणाकार चार सोबत केला, पंधरा चौक साठ, साठ आणि सात किती येणार सदुसष्ट, सातशे पंच्याहत्तर मिळाली शेवटची संख्या. आता काढायची आपल्याला सरासरी. ठीक आहे, सरासरी बरोबर काय आहे, पहिली संख्या पंधरा अधिक शेवटची संख्या सहाशे पंच्याहत्तर, छेदामध्ये लिहायचं दोन. आता करा अंशाची बेरीज, किती येईल, पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचा एक, आठ आणि एक नऊ, आणि हे सहा जशाला तसे छेदामध्ये दोन. आता करायचं भागाकार. ठीक आहे, बघा दोनच्या पाड्यात सहा येतो, बेत्रिक सहा, पुन्हा दोनने भाग देऊ, बेचूक आठ, उरला एक दहा झाले, बे एक बे बे पंच दहा, तीनशे पंचेचाळीस, तीनशे पंचेचाळीस सरासरी असेल. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, अशा पद्धतीने प्रश्नाचे आन्सर आपल्याला काढता येतो मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने ट्रिकनुसार जर आपल्या चॅनलवरती शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ठीक आहे, ओके मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये एवढंच. भेटूया आपण नंतरच्या सेशनमध्ये पेपरला आलेले प्रश्न अशाच पद्धतीचे जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे असेच प्रश्न आपण पुढच्या सेशनमध्ये घेऊन येणार आहोत. ओके मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.